स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे माळशिरस येथे एक 61 फाट्याचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, टोटल 66 गट पूर्ण झालेले आहे. आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी आपण काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये भुंगा आपल्याला नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला भुंगा गट सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये भुंगा आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये वाटेगावकरांचा बादल आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर कारुंडेकरांचा चिक्या आणि रायफल आपल्याला नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, चिक्या आणि रायफल सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला चिक्या आणि रायफल पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पाखरे आणि लखन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, पाखरे आणि लखन आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. पाखरे आणि लखन म्हणजेच की चिक्या आणि पाखऱ्यामध्ये लढत होणार आहे. त्याचबरोबर बाब्या, गानंदकरांचा बाब्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गानंदकरांचा बाब्या आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो बाब्या. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये हरण्या आणि महाराज या गाडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागलेलं आहे. तर ही गाडी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे, हरण्या आणि महाराजची गाडी? तर मित्रांनो, हरण्या आणि महाराज आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुधकर यांचा दिवाने आणि घरणीकरांचा राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला दिवाने आणि घरणीकरांचा राजा सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर आणि घोटकरांचा रॉकेट आपल्याला नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर आणि घोटकरांचा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी आपण खरोखर मनापासून शुभेच्छा देऊया. बकासूरच्या सेमीला लाय अडकल्यामुळे आपल्याला कन्फर्म माहीत नाही, पण नक्कीच 9 गट सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला हा जोड पळताना पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.